तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता, तुम्हारी सोच के सांचे में ढल नहीं सकता. जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. जुबान काट लो लहजा बदल नहीं सकता. अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? अरे मुझे भी मोम का पुतला समझ रहे हो क्या? तुम्हारी लो से ये लोहा पिघल नहीं सकता.
धनंजय मुंडे साहब आगे बढ़ो, धनंजय मुंडे साहब आगे बढ़ो.
बघितलं ना आगे बढो झाल्यावर काय होतं ते. निर्धार नवपर्वाच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बीड जिल्ह्याच्या मेळाव्याला उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची हात जोडून क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ, आजच्या मेळाव्याला इथं उपस्थित सबंध बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या सहकारी बंधू आणि भगिनी, मी आदरणीय तटकरे साहेबांना विनंती केली होती की मला आज भाषण करायचं नाही, कारण सांगितलं नाही, पण तुमच्या समोर कारण सांगावं लागेल. इथं बोलावं का मैदानात बोलावं हा प्रश्न माझ्या मनात होता आणि आणखीनही आहे. म्हणून आज आपल्या सर्वांची क्षमा मागून इथे आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपल्याला माहिती आहे, आजपर्यंत ते करत आलो तेही आपल्याला माहिती आहे.